बदनापूर येथील कस्तुरबा गांधी निवासी विद्यालयाच्या वस्तीगृहात 17 वर्षीय विद्यार्थिनीची आत्महत्या. यापूर्वी सुद्धा आत्महत्याचा केला होता प्रयत्न. पोलीस निरीक्षक भागवत. विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची दुसरी घटना. आज दिनांक 6 गुरुवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार बदनापूर तालुक्यातील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथील विद्यार्थिनी ज्योती संजय सुराशे वय वर्ष 17 राहणार किल्लोळा तालुका बदनापूर कला विज्ञान वाणिज्य विद्यालय येथे 12वी वर्गात शिकत असणारी विद्यार्थिनीने दिनांक 5 फेब्रुवारी बुधवारी रोजी रात्री 9:30 वाजता गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आत्महत्याचं कारण अद्याप स्पष्ट नसून सदरील प्रकरण हे आत्महत्या आहे की घातपात आहे हे पोलीस तपासात निष्पन्न होईल. घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भागवत यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी बदनापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. विद्यार्थिनीच्या आत्महत्येबाबत बदनापूर तालुक्यातील ही दुसरी घटना असून या घटनेमुळे तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान परीक्षेमध्ये कमी मार्क्स पडले किंवा रिझल्ट बरोबर आला नाही तर विद्यार्थ्यांनी असे टोकाचं पाऊल न उचलता जिद्दीनं आणि मेहनतीने पुन्हा प्रयत्न करावं असं आवाहन बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
कस्तुरबा गांधी विद्यालयामध्ये जे हॉस्टेल आहे त्यामध्ये हॉस्टेलमध्ये राहणारी 12वीचे विद्यार्थी ज्योती सुरासे या नावाच्या विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यावर माहिती मिळाली असता आमचे स्टाफ आम्ही तात्काळ येऊन त्यांचे आईवडिलांना बोलवून त्यांच्या समक्ष शासकीय रुग्णालयात पोच केली आहे.
पोस्टमॉर्टम झालेलं आहे.
त्यानंतर आज रोजी सकाळी त्यांच्यावर इन्क्वेस्ट पंचनामा करून PM झालेलं आहे आणि सदरची बॉडी त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेली आहे. सदर मृत्यूच्या अनुषंगाने ती चौकशी जी API Karewad madam करत आहेत त्यामध्ये चौकशीमध्ये काही निष्पन्न झाल्यास त्या पद्धतीने कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
तरी सर, काय म्हणजे असं वाटतं, का केली असेल त्या मुलीनं आत्महत्या म्हणून?
काय संशयास्पद काय आहे?
नाही, संशयास्पद काही मिळालं नाही, त्याचा शोध घेणं चालू आहे. त्या मुलीकडे कुठली आत सुसाईड नोट वगैरे काही मिळालं नाही आणि कुठला मोबाईल देखील नाही. तर आता पुढची जे दिशा जी आहे त्यामध्ये कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काय असेल, कोणाच्या त्रासामुळे काही केलं असेल, घरचे त्रास असेल किंवा इतर मित्रमैत्रिणी काही त्रास असेल, ते पुढचा चौकशी करून त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करणार आहोत.
तिच्यासोबत असलेल्या मुलींनी काही माहिती दिली आत्महत्येच्या संदर्भात?
नाही, जास्त कशामुळे आत्महत्या केली त्यामध्ये असं काही सविस्तर काही सांगितलं नाही त्यांनी. त्यांना माहिती देखील असं आहे असं वाटत नाही. पण त्यांनी जी घडलेली घटना आहे त्यांनी सांगितली, 2 वेळा त्यांनी फाशीची घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्या वेळेस त्यांनी सोडवलं, त्यानंतर माझ्या करते म्हणून सांगितलं होतं, परंतु त्यानंतर परत त्यांनी त्याच पद्धतीने गळफास घेतला, त्यात तिचा मृत्यू झालेला आहे.
बरे, मागील आठवड्यापासून दुसरा प्रकार मुलींना आत्महत्या करण्याचा, काय आव्हान करसान तुम्ही?
आता ह्या 2-3 दिवसापूर्वीच एक आत्महत्या झाली होती मुलीची. त्यामध्ये देखील असंच MPSC परीक्षा, त्या परीक्षेत कमी मार्क पडले या भीतीने त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि सर्वांनी परीक्षेची भीती न बाळगता कोणी आत्महत्या असा टोकाचा पर्याय निवडू नये. परत परत प्रयत्न करून त्यांनी यश मिळवावं असं आवाहन करतो.
Okay, thank you.